ये वही बुजदिल है जिनकी पतलूने बंगालियों ने उतारी थी. जब अपने से ताकदवर सामने आते हैं तो इनकी पतलूने उतर जाती है. सोशल मीडियावरती एका महिलेचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. ही महिला थेट पाकिस्तानी सरकारच्या विरोधामध्ये जाहीरपणे हे विधान करते. या महिलेची दहशत इतकी आहे की पाकिस्तान सरकारनं तिला गेले 1.75 महिने खोट्या आरोपांखाली अटक केली आहे. त्यामुळे आता या महिलेचे व्हिडिओ व्हायरल होत असून तिची सुटका करण्यासाठी सोशल मीडियावरती मोठं कॅम्पेन सुरू झालंय. या महिलेचं नाव आहे doctor Mahrang Baloch. Voice of Baloch अशीही mahrang baloch यांची ओळख आहे. बलोचिस्तानमधील बलोच नागरिकांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये पाकिस्तान सरकार आणि लष्कराच्या दडपशाही विरोधामध्ये डॉक्टर mahrang baloch यांनी कायमच आवाज उठवलाय. आता भारत पाकिस्तानच्या तणावादरम्यान बलोचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या अनेकांनी भारताकडे मदत मागितली. बलोचिस्तान भारताला पूर्ण सहकार्य करेल असं सांगितलं. सध्या बलोचिस्तानात पाकिस्तानी सैन्यावरती होणारे हल्ले हा बलोचिस्तानचा मुक्तीसंग्राम असल्याचं म्हटलं जातंय. आता याच बलोचिस्तानमध्ये पाकिस्तानी सरकारनं बेकायदेशीरपणे अटक केलेल्या डॉक्टर mahrang baloch यांच्या सुटकेसाठी रिलीज mahrang baloch हे कॅम्पेनही सुरू करण्यात आलंय. ज्यांच्या भीतीनं पाकिस्ताननं तब्बल 1200 तासांपेक्षा जास्त काळ त्यांना जेलमध्ये डांबून ठेवलंय, ज्यांना बलोचिस्तानातील लाखो लोकांचा पाठिंबा आहे, ज्यांच्या आंदोलनाची दखल फक्त पाकिस्तानच नाही तर अख्ख्या जगानं घेतली, त्या mahrang baloch नक्की आहेत कोण, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. भारत पाकिस्तान फाळणीनंतर 227 दिवस स्वतंत्र असलेल्या बलोचिस्तानवरती पाकिस्ताननं जबरदस्ती कब्जा केला. तेव्हापासून इथली जनता जुलमी राजवट सहन करते. पाकिस्तानी सरकार आणि लष्कराकडून बलोचिस्तानातील लोकांवरती होणारा अन्याय, सरकारकडून होणारा दुजाभाव, दडपशाही, त्यांच्यावरती वर्षानुवर्ष होणारे अत्याचार यामुळं बलोचिस्तानातली जनता पाकिस्तानच्या विरोधामध्ये पेटून उठली आहे. त्यामुळं बलोच लिबरेशन आर्मी सारख्या संघटनांकडून पाकिस्तानी सैन्यावरती सातत्यानं हल्ले होत आहेत. त्यामुळं पाकिस्तानमध्ये सध्या अंतर्गत संघर्ष मोठ्या प्रमाणावरती उफाळून आलाय. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर या संघर्षानं चांगलाच पेट घेतल्याचं आपल्याला बघायला मिळालं. पण एकीकडं हा सशस्त्र संघर्ष सुरू असताना पाकिस्तान विरोधामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून लढा देणाऱ्या 32 वर्षीय डॉक्टर mahrang baloch यांच्यामुळं पाकिस्तानला धडकी भरली आहे. पेशानं डॉक्टर असलेल्या mahrang baloch बलोचिस्तानच्या सिंहीण कशा बनल्या ते आता बघूया. पाकिस्ताननं आक्रमण केलेल्या बलोचिस्तानमधील कलात इथेच mahrang baloch यांचा जन्म झाला. 32 वर्षांच्या mahrang baloch या एक डॉक्टर आहेत, पण त्यापेक्षा मानवाधिकार कार्यकर्त्या ही त्यांची ओळख अख्ख्या जगाला माहिती आहे. mahrang baloch यांचा लढा केवळ सामाजिक नाही तर त्याला वैयक्तिक दुःखाची किनार आहे. महरंग यांचे वडील अब्दुल गफार लांगो हे बलोच नॅशनल पार्टीचे नेते आणि मानवाधिकार कार्यकर्ते होते. त्यांनी पाकिस्तानमधील बलोच लोकांच्या हक्कांसाठी आवाज उठवला आणि पाकिस्तान सरकारकडून होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधामध्ये लढा उभा केला.
पण 2009मध्ये त्यांचं अचानकपणे अपहरण झालं. त्यांच्या या अपहरणाची चांगली चर्चा झाली. त्यांच्या कुटुंबियांनी याबाबत पाकिस्तानी पोलिसांमध्ये तक्रार द्यायचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना दाद दिली नाही. तब्बल 2 वर्ष कुटुंबीय आणि कार्यकर्ते अब्दुल लांगो यांचा शोध घेत होते. शेवटी 2011मध्ये त्यांचा मृतदेह सापडला. गोळ्या घालून त्यांची हत्या करण्यात आली होती. पाकिस्तानी सैन्यानंच त्यांना अटक करून त्यांची हत्या केल्याचे आरोप त्यावेळी करण्यात आले. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा राग त्यावेळी 18 वर्षांच्या असलेल्या mahrang baloch यांच्या मनात होता. त्यामुळे त्यांनीही आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत मानवाधिकार चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. 2017मध्ये महरंग यांच्या भावाचंही अपहरण झालं. तेव्हापासून महरंग यांनी बलोचिस्तानातील सरकार पुरस्कृत अत्याचार, जबरदस्तीनं होणारं लोकांचं अपहरण आणि बेकायदेशीर हत्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला. 2020मध्ये त्यांनी BYC म्हणजेच बलोच यकजेहती कमिटी या संघटनेची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी बलोचिस्तानच्या जनतेवरती पाकिस्तान सरकारकडून होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये शांततेच्या मार्गानं लढा सुरू केला. त्यांच्या नेतृत्वाखाली हजारो बलोच नागरिक एकत्र आले आणि पाकिस्तानच्या विरुद्ध शांततापूर्वक आंदोलन, लॉंग मार्च काढत त्यांनी आवाज उठवला. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती महिलांचाही सहभाग आहे. महरंग यांच्या नेतृत्वामुळे बलोच चळवळीला नवा नैतिक आणि आंतरराष्ट्रीय आधार मिळाला. महरंग यांच्या या लढ्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरही त्यांची एक मानव अधिकार कार्यकर्त्या म्हणून ओळख निर्माण झाली. 7 डिसेंबर 2023 मध्ये महरंग यांच्या नेतृत्वात निघालेल्या बलोच यकजेहती कमिटीच्या मोर्चानं अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं. नोव्हेंबर 2023 मध्ये बलोचिस्तानातील बलाच मोला बख्श या तरुणासह 3 जणांची फेक एन्काउंटरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं हत्या केली. ऑक्टोबरमध्ये अपहरण झाल्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली होती. तेव्हा बलाचच्या घरच्यांनी त्याचं दफन करायला नकार दिला आणि तुर्बत इथं बलाचचा मृतदेह समोर ठेवून त्यांनी आंदोलन सुरू केलं. यामुळं बलोचिस्तानमधील जनता आणखी पेटून उठली. तेव्हा महरंग यांच्या नेतृत्वामध्ये बलोचिस्तानातील नरसंहाराच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन छेडण्यात आलं. त्यांच्या संघटनेकडून तुर्बतपासून पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत शांततापूर्ण मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला हजारो लोकांचा पाठिंबा मिळाला. या मोर्चामध्ये तब्बल 1600 किलोमीटरचा प्रवास महरंग आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. यामध्ये कलात, पंजगूर, क्वेटा, खुजदर, डेरा गाझी खान, डेरा इस्माईल खान या ठिकाणच्या जनतेला त्यांनी आपल्यावरच्या अत्याचाराची कहाणी सांगितली आणि त्यांचा पाठिंबा मिळवला. यामध्ये अनेक ठिकाणी झालेल्या सभांमध्ये mahrang baloch यांनी केलेली भाषणं चांगलीच गाजली. त्यांच्या भाषणांमुळे पाकिस्तानच्या विरोधामध्ये संतापाची एकच लाट उसळली. महरंग यांच्या BYC संघटनेच्या मोर्चामुळे पाकिस्तान बलुचिस्तानातल्या जनतेवरती करत असलेल्या अत्याचारांची माहिती अख्ख्या जगाला कळली. इस्लामाबादमध्ये हा मोर्चा पोहोचल्यानंतर पाकिस्तानी पोलिसांनी BYC संघटनेच्या 200 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांना अटक केली होती. या ऐतिहासिक मोर्चामुळे mahrang baloch अत्याचाराविरोधातल्या प्रमुख चेहरा बनल्या. या आंदोलनामुळे जगभरात पाकिस्तानची बदनामी झाली. महरंग यांनी UNसह इतरही आंतरराष्ट्रीय मंचावरती बलुचिस्तानसाठी आवाज उठवला. महरंग यांच्या शांततापूर्ण आंदोलनाला UN, time magazine आणि आंतरराष्ट्रीय मानवी हक्क संघटनांनी मान्यता दिली. यामुळं पाकिस्तानवरती आंतरराष्ट्रीय दबाव वाढला. जेव्हा टाइम मॅगझिनच्या 2024 मधील 100 मोस्ट प्रॉमिसिंग पीपलमध्ये महरंग यांचं नाव आलं, तेव्हा पाकिस्तान सरकार घाबरलं. त्यांनी महरंग यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांना देशाबाहेर जाण्याची परवानगी नाकारली आणि त्यांचा पासपोर्टही जप्त केला. महरंग यांच्या सोबतच सामी बलोच यांनाही बलोच नागरिकांचा मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे पाकिस्ताननं महरंग आणि सामी या दोघींनाही एक्झिट कंट्रोल लिस्टमध्ये टाकलंय. मार्च 2025 मध्ये mahrang baloch यांचं नाव शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी नॉमिनेट करण्यात आलं. त्यामुळे पाकिस्तानी सरकारचा चांगलाच जळफळाट झाला. एक महिला आपल्या नाकावरती टिचून अख्ख्या जगासमोर आपल्याला उघडं पाडते हे पाकिस्तानी सरकारला सहन झालं नाही. त्यामुळे पाकिस्तानी सरकारनं महरंग यांचा बंदोबस्त करण्यासाठी पुन्हा एक षडयंत्र रचलं. 11 मार्च 2025 मध्ये बलोचिस्तान लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानमध्ये जाफर एक्सप्रेस हायजॅक केली. या घटनेमुळे बलोचचा प्रश्न पुन्हा एकदा पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी मोठं आव्हान ठरला. म्हणून पाकिस्तान सरकारनं BLAच्या सैनिकांसोबतच अहिंसक आणि लोकशाही मार्गानं बलोचच्या हक्कांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांनाही टार्गेट करायला सुरुवात केली. त्यात सर्वात मोठं नाव म्हणजे डॉक्टर mahrang baloch यांचं होतं. mahrang baloch यांचा BYC या संघटनेच्या माध्यमातून चाललेला लढा दडपवण्यासाठी पाकिस्तानी सरकारनं प्रयत्न सुरू केले. 22 मार्च 2025 मध्ये महरंग यांना दहशतवाद, समाजामध्ये अशांतता पसरवणं, हत्येचा प्रयत्न अशा वेगवेगळ्या आरोपांखाली अटक करण्यात आली. त्यांच्यावरती हे सगळे खोटे गुन्हे दाखल करून त्यांना पाकिस्तानी सरकारकडून जेलमध्ये टाकण्यात आलं. यावरून पाकिस्तानी सरकारमध्ये महरंग यांची किती दहशत आहे याचा अंदाज येतो. महरंग या सध्या पाकिस्तानातील हुड्डा जेलमध्ये आहेत. त्यांच्या अटकेचा बलुचिस्तानसह आंतरराष्ट्रीय पातळीवरती निषेध व्यक्त केला जातोय. बलुचिस्तानमध्ये लष्करी कारवायांमुळे तरुणांमध्ये मोठा असंतोष आहे. 2009 पासून बलुचिस्तानातील 1,500पेक्षा जास्त लोकांचे मृतदेह सापडले आहेत, तर 6,000पेक्षा जास्त लोक अजूनही बेपत्ता आहेत. या पार्श्वभूमीवरती mahrang baloch यांचा शांततेच्या मार्गाचा लढा आणि महिलांचं नेतृत्व पाकिस्तान सरकारसाठी मोठं आव्हान ठरतंय.
पाकिस्तान सरकार बलोच चळवळीला दहशतवादाचा रंग देण्याचा प्रयत्न करतंय, पण mahrang baloch यांचा अहिंसक लढा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांना मिळणाऱ्या सहानुभूतीमुळे पाकिस्तानचा हा डाव उधळून लावला जातोय. शिवाय बलोच लोकांमध्ये mahrang baloch या आत्मसन्मान, संघर्ष आणि स्वातंत्र्याचं प्रतीक बनले आहेत. महरंग यांच्यामुळे बलोचिस्तानच्या संघर्षाला आंतरराष्ट्रीय ओळख मिळाल्यानं बलोच लोकांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण झालाय. जितकं सरकार mahrang baloch यांना दडपण्याचा प्रयत्न करतंय, तितकंच बलोच जनतेचं आंदोलन जास्त व्यापक आणि आंतरराष्ट्रीय होत चाललंय. सध्या mahrang baloch यांच्यासह BYCच्या कार्यकर्त्यांना सोडण्याची मागणी जोर धरत चालली आहे. पण बलोचिस्तानच्या अन्यायाविरोधातल्या चळवळीचा भडका उडू नये म्हणून पाकिस्तान सरकार घाबरून त्यांना जेलमधून सोडत नाहीये. पण तरीही mahrang baloch यांचा लढा थांबलेला नाही. डॉक्टर mahrang baloch यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.